पैसे दिले. कसं घ्यायचं काय घ्यायचं त्यांनी छान सूचना दिल्या. त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे मी औषध घेत गेलो. साधारणपणे पंधरा दिवसात माझी शुगर साधारण दोनशे छप्पन होती. ती एकशे अठ्ठावीस आली. पंधरा दिवसात एवढा चांगला Result मला मिळाला. त्यानंतर एक महिन्याने एक महिन्याने पुन्हा चेक केली. त्यावेळेला माझी शुगर एकशे चार आली. मी डोक्याला हात लावला एवढं चांगलं औषध आहे सोन्यासारखं औषध आहे. आणि हे माझ्यासाठीच पाठवलेलं आहे परमेश्वरानं. आणि त्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू करायला पाहिजे. मी असं कंटिन्यू केलं. तीन महिन्यानंतर माझा एच बी एवनशी पूर्वी साडेनऊ होता. तीन महिने हे औषध कंटिन्यू घेतलं. Antox D आणि Antox T त्यांनी सांगितलेल्या सगळे नियम पथ्य पाणी पाळले त्यांचा डाएट चार्ट पाळला व्यवस्थितपणे डाएट फॉलो केला. आणि तीन महिन्यानंतर माझा पूर्वी जो एच बी एवनशी नऊ पॉईंट पाच होता साडेनऊ होता तो तीन महिन्यानंतर माझा पाच पॉईंट आठ आला. मग मग मी पुन्हा नाईक सरांना म्हटलं नाईक सर मी आता काय करू? एच बी एवनशी माझा असा आलाय. मग ते म्हणाले डॉक्टरांच्याकडे जावा हा रिपोर्ट दाखवा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. आम्ही याच्या पुढचा सल्ला गोळ्या बंद करा वगैरे आम्ही सल्ला देत नाही. तो डॉक्टरी सल्ल्याने तुम्ही त्याचा योग्य पद्धतीनं सल्ला घेऊन वापर करा. आम्ही डॉक्टरांना रिपोर्ट दाखवला. डॉक्टरने माझी एक गोळी बंद केली सकाळची आणि संध्याकाळची चालू ठेवली. पुन्हा पुढच्या महिन्यात हे औषध कंटिन्यू आहे. पुढच्या महिन्यात पुन्हा चेक केलं पुन्हा शुगर नॉर्मल आले. साहेबांना डॉक्टर साहेबांना म्हटलं साहेब मला घाम येतोय. म्हणाले तुमची शुगर आता लो व्हायला लागली कमी व्हायला लागली पूर्वीसारखे राहत नाहीये. तर तुमची संध्याकाळची गोळी बंद करूया. आणि त्यांनी मला सांगितलं जर आणखी घाम येत असेल तर तुम्ही थोडीशी साखर खावा किंवा खिशात चॉकलेट ठेवा. म्हणजे तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. सकाळी आणि संध्याकाळची दोन्ही गोळ्या बंद केल्या आणि चार दिवसानंतर मी एकदम क्लिअर झालो. घाम येत नव्हता काही येत नव्हता. आता माझ्या गोळ्या बंद आहेत. Antox D आणि Antox T सुद्धा बंद आहे. वजनही कंट्रोलमध्ये आहे.